गंभीर प्रश्नाला या चित्रपटाने हात घातला आहे मी गेली अनेक वर्ष माझ्या भाषणांमधनं मी ही गोष्ट महाराष्ट्राला सतत सा सांगत आलो की आपल्याकडच्या जमिनी वाचवा कारण जमीन हे तुमचं अस्तित्व आहे खरं तर हा महाराष्ट्रामधला संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे हा एकट्या कोकणामध्ये ही गोष्ट होते अशा भाग नाही महाराष्ट्रामधल्या अनेक ठिकाणच्या जमिनींचा हा विषय आहे पण अत्यंत सुबोधने अत्यंत चलाखीने हा विषय चित्रपटाच्या माध्यमातून मांडला आहे आणि त्याला तो दशावताराचा त्याने ते सर्व रूपांमधनं ती गोष्ट आणली आहे मी काय अर्थात चित्रपटाचं काही सा कथा सांगत नाही आहे पण अत्यंत उत्कृष्ट छायाचित्रण संगीत आणि दिग्दर्शक सुबोध जरी असला तरी महाराष्ट्राने बोध घ्यावा असा हा चित्रपट आहे परभकरांनी उत्तम काम केलं हे मला असं वाटतं अत्यंत छोटं वाक्य आहे ते खूप मोठे आहेत आणि कमाल केले त्यांनी बाकीच्याही करावंत त्यांचे जे चित्रपटामधले आहेत प्रत्येकाने महेश मांजरेकरनी उत्तम काम केलं के के आहे साजेसं काम केलं आहे आणि प्रियदर्शनी ना त्या त्यांनी सुंदर चांगलं काम केलं आहे हा चित्रपट हा एंटरटेनमेंट आहेच त्याच्यात बट म्हणून नाही पाहिला पाहिजे तर महाराष्ट्रातल्या अत्यंत गंभीर विषयाला या चित्रपटाने हात घातला आहे याच्याबद्दल महाराष्ट्राने हा चित्रपट नक्की पाहिला पाहिजे